आता बातमी गोंदियामधून सध्या समोर येते. गोंदियामध्ये लाडक्या बहिणींना मोठा धक्का बसल्याचं सध्या पाहायला मिळतंय, कारण गोंदिया जिल्ह्यात सव्वीस हजार नऊशे सत्तावीस लाडक्या बहिणींचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहेत. तीन लाख चौदा हजार सतरा महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झाल्यात. तर या गोंदिया जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील तीन लाख चौसष्ट हजार दोनशे पंचेचाळीस लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांच्याकडून. राकेश, आता गोंदिया जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींचे अर्ज हे बाद करण्यात आले, यात सव्वीस हजार नऊशे सत्तावीस लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेत, काय अधिक माहिती?
अंकिता, गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन लाख चौसष्ट हजार दोनशे पंचेचाळीस लाभार्थी होते, परंतु अनेक महिला या लाभार्थी नसूनही या योजनेचा लाभ घेत होता. त्यामुळे येथील अर्जाची तपासणी करण्यात आली आणि या तपासणीमध्ये जवळपास सव्वीस हजार नऊशे सत्तावीस अर्ज हे बाद करण्यात आले.
हम्म
त्यामध्ये अनेक महिलांकडे चारचाकी वाहने आहेत आणि त्यापैकी वीस महिलांनी स्वतः या योजनेचा लाभ सोडलाय. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता गोंदियामध्ये लाडक्या बहिणींनी आपला अर्ज मागे घेतल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद राकेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.